अरे थांबा थांबा, सुरुवातीपासून बघा. नमस्कार मंडळी, मी Sameer Kadam तुमचं सर्वांचं स्वागत करतो आहे. सो आज आम्ही निघालो आहे मित्रपरिवार डोंगरातील जंगल सप जंगल सफारीला. सो आज आम्ही रविवार असल्यामुळे आम्ही सर्वजण निघालो होतो डोंगरावरती जाण्यासाठी. तर आम्ही लहान मुलांना घेऊन डोंगर डोंगर चढणार होतो आणि डोंगर चढत असताना आम्हाला काही खडकाळ भागावरतून जायचं होतं. आणि या खडकाळ भागावर जात असताना मी काही व्हिडिओ कॅप्चर करता हा शुभम बघा मध्येच कॅमेरा येऊन समोर बसला. सो मी सर्वांना डोंगर सर करण्याच्या सुरुवातीपासून कॅप्चर करण्याचा प्रयत्न केला आणि आम्ही हळूहळू डोंगर सर केला. डोंगर सर करत असताना कुठेतरी आम्हाला चढण्यासाठी अडथळा निर्माण होता आणि हा मनीष सर्वांना हात देऊन वरती खेचत होता. सो आम्ही हा डोंगर थोडा सुरुवातीलाच उभा असल्यामुळे चढण्यासाठी आम्हाला थोडा अडथळा निर्माण झाला. सो आम्ही सर करत असताना आम्हाला जायचं होतं जंगलातून. आणि हा बघा आम्ही निघालो आहे एकदम घनदाट अशा जंगलातून डोंगर सर करतो आणि बघता बघता आम्ही पोचलो आहे डोंगराच्या माथ्यावरती. आणि बघू शकता तुम्ही इथून सुंदर असा नजारा निसर्गाच्या सानिध्यात. खरंच खूप आम्हाला मजा आली ह्या डोंगर सर करताना. आणि तिथून आम्ही ह्या डोंगराच्या दुसऱ्या बाजून उतरत असताना हे कोणते तरी फल दिसलं आम्हाला. ते कोणतं असावे का आम्हाला माहीत नाही, पण तसंच आम्ही उतरत अस थोडं पुढे गेल्यानंतर उतरत लई घसरगुंडी आणि आम्हाला जायचं होतं इथे. सो आम्ही फायनली पोचलो आहे डोंगरामधून. ह्या खडकाळ भागातून पाण्याचे झरे वाहत होते. मग काय तिथे थोडं एन्जॉय केल्यानंतर पुढे गेलो आणि मग आम्ही रस्ता धरला आहे घराकडे. सो आम्ही घराकडे निघत असताना आम्हाला पुढे दिसणार होता एक बुलेट ट्रेनचा टनल टनल तोही तुम्हाला दाखवणार. हा बघा. सो हा आम्ही डोंगराच्या पायथ्याशी उतरलो. बाय बाय, नेक्स्ट व्हिडिओ नक्की बघा.